स्वर्गीय यशवंतराव चव्हाण तालुकास्तरीय स्पर्धा काल आयोजन केलेलं होतं आणि त्यामध्ये थादाळे शाळेने भाग घेतलेला होता. निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून सौरभ शिंगाडे यांनी आपलं नावलौकिक मिळवलं आणि प्रश्नमंजुषा स्पर्धेत थादाळे शाळेतील अंकिता प्रणाली साहिल यांनी पाचवा क्रमांकाचं बक्षीस मिळवून नावलौकिक मिळवलं. त्याबद्दल थादाळे शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, मुख्याध्यापक, उपशिक्षक, उपशिक्षिका यांच्यासमेत त्यांचा सत्कार करण्यात आला.
तालुक्यामध्ये स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण व्यक्तिमत्व विकास स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या स्पर्धेमध्ये आपल्या केंद्रातील वावरहिरे, दानवलेवाडी, थादाळे आणि शिंगणापूर या चार शाळांचे स्पर्धक त्या ठिकाणी त्या स्पर्धेला होते. त्याच्यामध्ये आपल्या शाळेनं निबंध स्पर्धेमध्ये तालुका स्तरावर प्रथम क्रमांक मिळवला. त्याच्यामध्ये सौरभ संदीप शिंगाडे या विद्यार्थ्यानं प्रथम क्रमांक मिळवून त्याची जिल्हा स्तरावर स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. त्याला जिल्हा स्तराच्या स्पर्धेसाठी आपण त्याला खूप खूप शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर केंद्र स्तरावरती मोठ्या गटामध्ये प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने यश मिळवलं होतं आणि काल प्रश्नमंजुषा स्पर्धेसाठी तालुका स्तरावर ते गेले होते. तिथंही त्यांनी खूप छान पद्धतीनं त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपला प्रतिसाद खूप छान पद्धतीनं नोंदवला होता. तालुक्यामध्ये सुद्धा आपली शाळे आपली शाळा कमी नाही.
तर मगाशी साहेबांनी काय सांगितलं? आपल्या दृष्टीनं काय महत्वाचं आहे? अभ्यास महत्वाचा आहे. जर तुम्ही प्रत्येकानं जर मनावर घेतलं तर हे यश प्रत्येकाला मिळू शकतं. म्हणजे जी हुशार मुलं असतात किंवा जे हे करतात, तर का ते हुशार होतात? काय कोणती गोष्ट अशी त्यांच्यात वेगळी असते की जी तुमच्यात नाहीये? तर त्यांच्यात असतात प्रयत्न. तुम्ही जर प्रयत्न केलं तर तुम्हाला.